अकोले तालुक्यात जागतिक आदिवासी दिनाचा उत्साह सुरू झाला आहे. गावागावांमधून मिरवणुका निघायला आता सुरुवात झाली आहे. 100 गावांमधून 100 डीजे वाजत गाजत रॅली अकोले शहरातील बाजारतळ या ठिकाणी एकत्रित येणार आहेत. रॅली अडवण्याचा कोणी प्रयत्न केला तर जशास तसं उत्तर देऊन अकोले चक्का जाम करू असा इशारा मारुती मेंगाळ यांनी दिला आहे. मोठा उत्साह या ठिकाणी आदिवासी बांधवांमध्ये दिसून येत आहे. आदिवासी मानाची फडकी गळ्यात टाकून तसेच पारंपरिक वेशभूषा करत अनेक गावांमधून आता मिरवणुकांना सुरुवात झाली आहे.
आज आदिवासी बांधवांचा सण उत्सव संपूर्ण जगात, भारत देशामध्ये, महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात आणि आपल्या अकोले तालुक्यामध्ये आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे, क्रांतिकारक राया ठाकर यांच्या जन्मभूमीमध्ये सर्वच गावांमध्ये अत्यंत उत्साहामध्ये या ठिकाणी साजरा होतोय. आज सकाळपासून 10 वाजेपर्यंत अकोले तालुक्यातील जवळपास 100 गावांमध्ये डीजे बेंजो लावून अत्यंत आनंदामध्ये हा उत्सव या ठिकाणी साजरा होतोय. प्रचंड उत्साह आमच्या आदिवासी बांधवांमध्ये या ठिकाणी पाहायला मिळतोय आणि म्हणून 10 नंतर अकोले बाजार तळावर अकोले तालुक्यातल्या 100 रॅल्या या ठिकाणी येणार आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आदिवासी समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी, आदिवासी बांधवांच्या या उत्सवामध्ये सहभागी होण्यासाठी 1 वाजता अकोले नगरीमध्ये या ठिकाणी दाखल होणार आहे आणि म्हणून त्यांच्या स्वागताला अकोले तालुक्यातून 100 आदिवासी बांधवाच्या रॅल्या अकोले नगरीमध्ये या ठिकाणी दाखल होणार आहे. 10 वाजल्यानंतर अकोले तालुक्यातून ह्या रॅल्या गावागावांमध्ये या ठिकाणी निघायला सुरुवात होईल. बरोबर 12:30 वाजेपर्यंत अकोल्यामध्ये या ठिकाणी ह्या रॅल्यांचं आगमन होईल. अकोले तालुक्यातील सगळ्या रॅल्या प्रमुखांना, अकोले तालुक्यातील आमच्या सर्व आदिवासी प्रमुख कार्यकर्त्यांना विनंती आहे, हा एक उत्सव आपल्या आदिवासी बांधवांचा आहे, हा सण आपल्या समाजाचा आहे. नियमांचं पालन करून आपण हा उत्सव या ठिकाणी साजरा करतोय. आपला सण उत्सव साजरा करत असताना जर आपल्या रॅल्या अडवण्याचा जर कोणी जर प्रयत्न जर केला तर त्याला जशास तसं उत्तर देऊन तुम्ही सर्वजण अकोल्याच्या दिशेने आगेकूच करा, अशा प्रकारचं आव्हान आम्ही आपल्या सर्वांना करतो. आपल्या रॅल्या जर अडवण्याचा जर कोणी प्रयत्न जर केला, आदिवासी बांधवांच्या उत्सवाला जर कोणी विरोध करण्याचा प्रयत्न जर केला तर या आदिवासी बांधवांच्या वतीनं अकोले तालुक्यामध्ये चक्का जाम करण्यात येईल. त्याच्यानंतर जो काही प्रसंग उद्भवल त्याला आम्ही जबाबदारी राहणार नाही. आणि म्हणून जे कोणी लोक आमच्या उत्सवाला विरोध करताय त्यांना आमची एक विनंती आहे की आम्ही कोणाला त्रास देणार नाही. नियमांचं पालन करून आम्ही या ठिकाणी आमचा उत्सव साजरा करतोय. कोणी आडवा येणार असाल तर आम्ही त्याला भीक घालणार नाही. जशास तसं उत्तर देण्यासाठी या तालुक्यातला आदिवासी समाज सक्षम आहे.